चव्हाण. तुझा कातील तोरा, पोरं घालते ती घेरा, साऱ्या गल्लीला फेरा, बांध काळा ग दोरा. आणि त्यामध्ये एक आकडा त्यांनी असा आणला. अरे वा वा वा, काय धार्मिक दिसतात. लय काटा दिसती तू, मला अजून तपास लागला नाही काटा कशी दिसती. अगं लय काटा दिसती तू, अशी चर्चा कोणा कोणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या तुला नजर लागल ग.
तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात.
असं तरुणपणा नको फिरू ग उन्हात, असं तरुणपणा नको फिरू ग उन्हात. अगं तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जनात, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जनात.
तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात.
शेवट एवढा छान केला या मुलांनी. सांग कसा मी जगीन, आता चल्लक बघीन, बाळासाहेब क्लासिकचे आपलं लावत्या लगीन.
आपलं लावतात लगीन, बाळासाहेब क्लासिकचे आपलं लावतात लगीन.
माझे विद्यार्थी आहेत दोघं पण, त्यांनी माझ्यावर तर लय खास आकडा आणला. तुझ्या आईचा जावई, आहा, क्या बात आहे. तुझ्या आईचा जावई आहे चंदन मी पुण्यात, अगं तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या, तुला नजर लागल ग.
तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात.
एवढं गाणं फेमस झालं ह्या दोघांचं, हा दीपक दीक्षे आणि हा मनोज जाधव. ह्या पोरांनी दुसरं एक गाणं असं दिलं, ते बी तेवढं धार्मिक, तेवढंच धार्मिक, त्याच्यापेक्षा खतरनाक पुढचं. लाली भाटाला नखपालीस बोटाला, असं कसं तुझं नटन, तुझं नटन, असं कसं तुझं नटन, तुझं नटन. अगं साडीत दिसते तू एक नंबर पॅटर्न, साडीत दिसते तू,
साडीत दिसते तू एक नंबर पॅटर्न, साडीत दिसते तू एक नंबर पॅटर्न,
साडीत दिसते तू एक नंबर पॅटर्न, साडीत दिसते तू एक नंबर पॅटर्न.
साडीत दिसते तू एक नंबर पॅटर्न, साडीत दिसते तू एक नंबर पॅटर्न.
या दोन्ही मुलांसाठी सर्वांनी जोरदार आहे. खूप छान मार्केटला गाणं दिलं आणि असंच त्यांचं उत्तरोत्तर लिखाण पुढे जाव आणि अशीच येडेश्वरी त्यांना बुद्धी देऊ आणि माझे शिष्य म्हणून असंच त्यांचं नाव रोशन हो, हीच त्या येडेश्वरी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. दोन्ही मुलांनी खूप छान लिहिलेली गाणी आहेत मार्केटमध्ये, तुम्ही नक्कीच बघा, ही गाणी पुढं दिसतील तुम्हाला नक्कीच. आणि खास फरमाईश सगळ्यांच्यासाठी.